आता आम्ही आलो शिरूरमध्ये केक घेण्यासाठी. आता बघा वाजले 10. आता केक बघू आपण कसा आहे. तर मित्रांनो, हा दुसरा केक, तो पहिला केक होता. लय वेगळा केक बनवलाय स्पेशल. तर मित्रांनो, केक आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ते फायनल डेकोरेशन आमचं सगळं आम्ही केलेलं आहे.
Happy birthday to Mau. Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Birthday birthday to you. I saw one monkey like you.
इकडे दाखव.
Happy birthday to
Happy birthday to you.
बरं, आता येतो घालायचं.
किती खर्च पाहिजे तुम्हाला? तुम्हाला किती खर्च पाहिजे? 3-4 रुपये. चला.
लय गाढ झोपत होते मी.
आज काल पार्टी सर, काल बोकडच काढू आपण इकडं.
बोकड नाही चालत आम्हाला.
चार ना खाना, व्हिडिओ चालू आहे.
तर माऊ, काय वाटलंय तुला?
काय वाटलं? तुझ्या डोक्यात काय होतं मला सांग बरं जरा.
तो बर्थडे.
मला बीपी लो करायचं होता, आयसीयू बीसीयू ठेवायचं तुला.
मी आजवरच माझ्या ब्लॉग मध्ये बोललेलं, मी चांगलं केलं तरी मला शिव्या देणार आहे. हा.
अख्खा व्हिडिओ ब्लॉग निघलाय.
ठीक आहे, दरवर्षी बर्थडे सगळ्यांचे येतात सर.
माझा बर्थडे तर लय डेंजर केलता.
डेंजर नव्हतं सांगितलं तुला. आम्ही दिवसभर बघतो पर्सनल काम काय आहे
मी तिथं कंपाऊंडच्या इथं थांबलो होतो मोबाईल धरून असं अंधारात.
ठीक आहे, चल, धन्यवाद.
बर्थडेच्या नावाखाली दुसरं काहीतरी शिस्त आहे.
मी तरी म्हणत होते पोरगी हा. पोरींच्या मागं फिरत होता शिरूर मध्ये हा.
तिरकं घातलंच ते.
ए अरे बस रे गप बाबा.
तिरकं घातलं ते.
अरे राहू दे की.
चल.
याचे खरंच 25 मार्क.
ती एडिटिंग मध्ये होईल. हे फोटो काढले, ते देवावर ठेवू आणि
हा एक टेबल.
मेजरला का नाही बोलवलं?
नाही, हे आहेत की बाकीचे किती डेंजर डेंजर आहेत, कुठल्या कुठल्या आठवणी आहेत.
इन्स्टावरती पहिले सगळे बीड घेतलाय, पहिल्या लाईनीतून घेतलाय त्यांनी. जुने.
हा बघ की, 2 वर्ष आधीवरच आहे.
बारीकपणीच.
नाही, तसं नाही, बारीकपणी नाही घ्यायचा. माहित असतं तर सुधारला असता.
मग आतापर्यंत राहिलो असता.
जगा.
गेम चेंजर लिहिलं टी शर्ट वर त्याच्या. लिहिलं गेम चेंजर.
तर हे आमचे सचिन दादा, हा माझा युट्यूबचा दुसराच व्लॉग आहे. मी असले लोक म्हणजे मी म्हणजे माऊ कशी मला हे आशिष सर
डायरेक्टर.
नवीनच आले, 2 दिवस झाले, पण लय खुंकार आहेत. हे घर मालक सोनू शेठ, सोनेजी पाटील, राहुल दादा, सौरभ दादा, नवनाथ दादा तर सगळ्यांना माहितीच आहे. या प्लॅनिंग मध्ये भरपूर वाटेदार होते. आणि हे अचानक भयानक मित्रमंडळ आमचा सगळा इथला. आणि हे लय मोठे हस्ती आहे, पण एकदम जमिनीला धरून आहेत. वाटत नाही मी यांच्या शेजारी उभा राहिलोय आज, कारण की लय मोठे असते, त्यांच्या शेजारी फक्त मुलींना उभा राहायला चान्स भेटतो. म्हणजे आहे त्यांचे फॅन्स तेवढे. हा, पंढरपूरचे ना. आणि हिला काय दाखवायची गरज आहे का?
व्हायची ती. हा, चॉकलेट बॉय.
हे सात.
नाही, त्याच्या अगोदर त्याच्यावर सगळे प्रयोग झाले, त्याचे व्हिडिओ आले.
रे डेंजर.
अरे, ते बॉक्स मधून कशाला काढलं रे?
भाऊ, फोन कर.
हो सर, ती जर लड पडली ना इकडे तिकडं, डायरेक्ट अंगावरून
माऊ, इकडे बघ. माऊ.
रॉकेट सारखे जाणार.
याच्या मागे लपा.
काय होतं, सर्व चाललंय वरती.
मी म्हणलं डोक्यावर घेतो काय आता? मला वाटलं डोक्यावर घेतो काय असं.
आमच्याकडे. तिकडं तिकडं आता माऊ.
अचानक भयानक सरप्राईज, न फोन करता डायरेक्ट सरप्राईज. कोणाची एंट्री झाली इथं?
छोटी पुवा.
वहिनी.